महापालिका निवडणुकांमधली shivsena आणि भाजपची युती तुटल्यानंतर या दोन्ही पक्षांनी एकमेकांवर मोठ्या प्रमाणात चिखलफेक केली, आरोप प्रत्यारोप केले. पण आता चंद्रकांत पाटील यांचं एक वक्तव्य समोर येत आहे. कटुता पुरे झाली, shivsena आणि भाजपला मुंबईत एकत्र येण्याशिवाय पर्याय नाही, असं विधान राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं आहे. चंद्रकांत पाटील यांच्या या विधानावरून shivsena आणि भाजप पुन्हा हातमिळवणी करू शकतात असे संकेत मिळत आहेत. ते कोल्हापुरात बोलत होते आणि तेव्हा त्यांनी हे वक्तव्य केलं आहे. भाजपला राज्यभरात भरघोस यश मिळालंय. उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस मोठे आहेत, ते दोघंही क्षुल्लक मुद्दे बाजूला ठेवून राज्यासाठी एकत्र येतील. त्यामुळे पारदर्शकता हा मुद्दा कायम ठेवून यापुढेही वाटचाल सुरू राहील असे पाटील यांनी म्हटलंय. त्यामुळे मुंबई महापालिकेत shivsena आणि भाजप एकत्र येणार असल्याचे संकेत मिळत आहेत. याबद्दल आणखी माहिती घेण्यासाठी आपले कोल्हापूरचे रिपोर्टर सतेज औंधकर आता आपल्यासोबत आहेत. सतेज, आपण बघतोय shivsena आणि भाजप या दोन्ही पक्षांनी कटुता बाजूला ठेवून एकत्र येण्याची गरज असल्याचं वक्तव्य चंद्रकांत पाटील यांनी केलं आहे. तू कसं बघतोस या वक्तव्याकडे?
नक्कीच जे मुंबई महापालिकेचा जो निकाल लागलेला आहे त्याच्यामध्ये जरी शिवसेनेला जरी भरघोस यश मिळालं असलं तरी सत्ता स्थापन करण्यासाठी भाजपची साथ महत्वाची आहे असं आता महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितलेलं आहे. कारण राज्यातल्या ज्या इतर महानगरपालिका असतील, पंचायत समिती असतील, त्याच्यावरती मुंबई महापालिकेत जे काही घडतंय त्याच्यावरती मात्र त्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या गावागावातल्या जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, त्याच्यावरती त्याचे पडसाद उमटणार आहेत. म्हणूनच त्यांनी सांगितलेलं आहे की हे सगळे राजकारण आता पुरे झालं, आता तरी दोघांनी विकासासाठी एकत्र येण्याची गरज असल्याचं चंद्रकांत दादांनी सांगितलेलं आहे. त्यामध्ये महत्वाचं असं असं म्हणता येईल की एका दृष्टीनं bjp नं सत्ता स्थापनेसाठी एक हात पुढे केलेला आहे. त्यासाठी चंद्रकांत दादा स्वतः म्हणाले की मी या संदर्भात मध्यस्थी करायला देखील तयार आहे आणि त्यामुळे पारदर्शकतेचा मुद्दा हा आमचा कायमच आहे, त्या पद्धतीनेच आमची वाटचाल सुरू राहील. परंतु या सगळ्या निवडणुकांचा जो कल पाहता किंवा जो निकाल आलेला पाहता मुंबई महापालिकेमध्ये विकासासाठी भाजप आणि शिवसेनेनं एकत्र येणं ही काळाची गरज आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. कारण त्याचे जे पडसाद आहेत ते इतर महापालिकांमध्ये युती होते की नाही त्यामुळे त्याचा खूप मोठा परिणाम इतर ठिकाणी होऊ शकतो. त्यामुळे इतर ठिकाणी जर सत्ता स्थापन करायची असेल तर मुंबई महापालिकेमध्ये भाजप आणि शिवसेनेची युती होणं ही क्रमप्राप्त आहे असं चंद्रकांत दादांनी सांगितलेलं आहे आणि एक युतीसाठी एक हात पुढे केलेला आहे असं म्हणता येईल. सौरभ.